मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र यूट्यूब चॅनलवर मी आपली सखी सुनीता आपलं स्वागत करते आहे. नवीन वर्ष म्हणजे आनंदानं भरलेले 12 महिने, मौजमजेचे 52 आठवडे, स्वप्नपूर्तीसाठी कष्ट करण्याचे 365 दिवस. हे पुढचं वर्ष तर लीप इयर आहे म्हणजे 366 दिवस. आरोग्यासाठी ८७६० तास, स्नेहप्रेमाची बरसात करण्यासाठी 5,25,600 मिनिटं आणि इतकी मिनिटं गुणिले 60 इतके सेकंद आत्मपरीक्षणाचे. असा विचार करून पहा म्हणजे लक्षात येईल की केवढी मोठी संधी मिळते नव्यानं सुरुवात करण्याची. नवं वर्ष आपल्याला नवी सुरुवात करण्याची संधी देतं, नव्या कल्पना, नवा उत्साह बहाल करतं. भविष्याच्या पोटात दडलेल्या नव्या आश्चर्यांसाठी आपली मनोभूमी तयार करतं. अर्थात वर्षभर हे सगळं असं चांगलं चांगलंच घडतं असंही नाही. पूर, भूकंप, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्ती येतात. सार्वजनिक जीवनातही काही बऱ्या वाईट घटना घडत असतात. तशा वैयक्तिक आयुष्यातही अपयश, प्रेमभंग, प्रिय व्यक्तींचा मृत्यू यासारख्या घटना घडतात. पण शिशिरातल्या पानगळीनंतर वसंतात झाडांच्या फांद्यांवर लालसर कोवळे कोंभ उमलावेत तसं नववर्षाच्या चाहुलीनं आपलं होतं. रोजचीच सकाळ पण अधिक सोनेरी भासते. हे नववर्ष म्हणजे नवी कोरी वहीच आहे म्हणा ना, 366 पानांची. यातल्या प्रत्येक पानावर आपण लिहिणार आहोत आपली गाथा, आपल्या मनमर्जीनुसार. मग एखाद्या रोमांचक कथेसारखी आपली कथा लिहिली जायला हवी असेल तर काही गोष्टी करणं आपण कटाक्षानं टाळायला हवं. तेव्हा आज काय करायचं नाही याविषयीचे संकल्प पाहूया. पहिली गोष्ट, don't be judgemental. इतरांना जज करायला जाऊ नका. इतरांविषयी अनुमान काढत बसू नका. ती अशीच वागते नेहमी, तो ना तसाच आहे, असं कुणाविषयी मतप्रदर्शन करण्यापेक्षा ती माणसं तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी असतील तर त्यांना त्यांच्या गुणदोषांसकट स्वीकारा. अन्यथा हाय हॅलो इतपत संबंध ठेवून मोकळे व्हा. दुसरा संकल्प, कुणालाही गुन्हेगार ठरवू नका, ना इतरांना ना स्वतःला. काही माणसं सतत दुसऱ्यांना दोष देणारी असतात. त्यांच्या आयुष्यातल्या घटना घडामोडींसाठी ते नेहमी दुसऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असतात. तर काही माणसं अशी असतात जी कोणत्याही चुकीच्या गोष्टीसाठी स्वतःला जबाबदार मानून गुन्हेगार ठरवून मोकळी होतात.
या दोन्ही भूमिका टोकाच्या झाल्या. चुका सगळ्यांकडून होत असतात. ते म्हणतात ना, टू एर is human, म्हणजे माणसाकडून चुका होणं स्वाभाविक आहे. अशा वेळी इतरांना किंवा स्वतःला दोषी ठरवण्याआधी परिस्थितीचं मूल्यमापन करता यायला हवं. जी गोष्ट घडून गेली ती पुन्हा येणार नाही, पण पुढच्या वेळी पुन्हा तशी चूक होऊ नये याकरता सुधारणा करता येतात. म्हणून केवळ तू दोषी किंवा मी गुन्हेगार असा ठपका ठेवण्यापेक्षा काय नि कुठं चुकलं, चूक टाळता आली असती का, कशी, या प्रश्नांची उत्तरं शोधणं महत्त्वाचं असतं. रॉकिंग चेअरवर कधी बसलायत? म्हणजे आराम खुर्चीवर? ती झुलत राहते बघा, जागच्या जागीच, कधी पुढे कधी मागे, नेत कुठंच नाही. आपल्या मनातली भविष्याची चिंता, खरं तर तिला भीती म्हणता येईल, ही त्या रॉकिंग चेअरसारखी आपल्याला झुलवत राहते. कधी आशा पल्लवित करते तर कधी निराशेत ढकलते. म्हणून मला वाटतं भविष्याची चिंता करण्यापेक्षा वर्तमानावर लक्ष केंद्रित करायला हवं. हा क्षण आपल्या हाती आहे, तो कसा सोन्याचा होईल, तो कसा सत्कारणी लागेल याची फिकीर करायला हवी. या क्षणाक्षणांनीच भविष्य घडणार आहे. तेव्हा एक संकल्प करूया, भविष्याची नाहक चिंता करणं किंवा भीती बाळगणं सोडण्याचा. कवी मंगेश पाडगावकर म्हणतात त्याप्रमाणे, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सतत तक्रार करत राहण्याचा आपला स्वभाव असेल तर थोडं आत्मपरीक्षण करा. आपली जी काही स्थिती आहे, परिस्थिती आहे, ती खरंच इतकी वाईट आहे? पेला अर्धा रिकामा आहे याबद्दल खंत करण्यापेक्षा, तक्रार करण्यापेक्षा तो अर्धा भरलेला आहे याचा विचार करूया ना. त्या अर्ध्या भरलेल्या पेल्याचं मी काय करतोय किंवा करते याचा विचार करा. तेव्हा आपला तक्रारखोर स्वभाव बदलण्याचा संकल्पसुद्धा आपल्याला करता येईल. याचंच थोडं एक्सटेन्शन म्हणता येईल, सतत दुसऱ्यांशी तुलना करणं. त्यामुळंच तर आपण तक्रार करत असतो ना. मी सुद्धा तिच्या इतकी शिकलेली आहे, तरीही तिला चांगली नोकरी मिळाली, बघ केवढा उत्तम पगार आहे वगैरे वगैरे. पण कदाचित आपल्याकडं नसलेले काही गुण, काही कौशल्य तिच्याकडं किंवा त्याच्याकडं असतील, जी आपल्याला दिसत नाही आहेत. तेव्हा दुसऱ्याशी तुलना करायचीच तर त्या व्यक्तीकडून कोणता गुण घेता येईल जो माझ्याकडे नाही आहे या दृष्टीनं करा. माझ्या मैत्रिणीकडे टू व्हीलर आहे, मला पण हवी, असा हट्ट केल्यावर वडिलांनी सांगितलं होतं, तुझ्याकडे सायकल आहे, तिचे पॅडल मारण्याचे बळ पायात आहे, त्या राजूसारखं खुरडत तर चालावं लागत नाही, त्याबद्दल देवाचे आधी आभार मान.
खरंच मित्रमैत्रिणींनो, ज्यांच्याकडं भौतिक सुखसमृद्धी अधिक आहे, म्हणजे उत्तम फ्लॅट, कपडा लत्ता, घरातल्या सोयीसुविधा वगैरे, त्यांच्याशी आपण सतत आपली तुलना करत राहतो आणि असमाधानी, दुःखी होतो. त्यापेक्षा आपल्याकडं जे आहे त्याचा पडताळा घेतला तर लक्षात येतं की आपल्याही पदरात त्या विधात्यानं भरभरून दान टाकलेलं आहे. आपल्याजवळ जे आहे तेवढंही नसणारे अनेक जण आहेत. You get what you deserve. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे, पात्रतेप्रमाणे मिळत असतं. अधिक मिळवायचं तर आपली लायकी, पात्रता वाढवायला हवी. दुसऱ्याची रेष पुसून नव्हे तर आपली रेष मोठी करून आपल्याला मोठं होता येईल. थ्री इडियट्स तुम्ही पाहिलंय ना? त्यातला सुहास आठवतोय? हो हो, तोच करीनाचा होऊ घातलेला नवरा, प्रत्येक गोष्टीचं पैशात मूल्यमापन करणारा, तोलमोल करणारा. तुमचाही स्वभाव असा असेल तर येणाऱ्या वर्षात त्याला मुरड घालण्याचा प्रयत्न करा. आता हा प्रकार तसा कमी झाला असेल, पण पूर्वी वर का घरी लग्नकार्य असेल तर आहेराची वही घातलेली असायची. त्यात कुणाकडून किती रुपयांचा आहेर आला किंवा कुठली वस्तू भेट म्हणून आली वगैरे लिहिलेलं असायचं. आणि त्यांच्याकडे जर काही कार्य निघालं की वही उघडून नोंदी बघितल्या जायच्या आणि तितकाच आहेर त्यांना केला जायचा. सुदैवानं आज हे काही अंशी का होईना बदलतंय. जेवढ्याला तेवढं हे जसं चुकीचं, तसंच केवळ स्वतःचा बडेजाव मिरवण्याकरता म्हणून महागडी वस्तू भेट देणं ही चुकीचंच नाही का? ज्या व्यक्तीला ती द्यायची आहे तिच्या आवडीनिवडीचा विचार करून दिली तर ती खरी भेट ठरेल. आणि तोलमोल केवळ भेटवस्तू, मानपान वगैरेंच्या बाबतीतच नाही तर एकंदरीतच समोरच्या व्यक्तीला त्याच्या राहण्यावरून, दिसण्यावरून तोलणं योग्य नाही आहे. त्याऐवजी त्या व्यक्तीचे आचार आणि विचार मोलाचे असतात. तेव्हा तोलमोल करण्याचा आपला स्वभाव असेल तर या स्वभावाला मुरड घालूया. काय आहे, आपल्या स्वभावातले असे काही छोटे छोटे दोष जे आपल्या व्यक्तिमत्वाला किंचित काळी किनार लावतात, ते जर काढून टाकले, किमान असे दोष आपण कमी करू शकलो तर ही काळी किनार सोनेरी होऊ शकेल. त्यामुळं आपलं व्यक्तिमत्व उजळून निघेल. प्रयत्न तर करूया. संकल्प त्यासाठीच तर करायचे असतात. तेव्हा कोणते संकल्प तुम्ही करणार आहात त्याविषयी जमलं तर अवश्य लिहा कमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. शेअर करा आपल्या मित्रमंडळींबरोबर, कुटुंबियांबरोबर. चॅनलवर नवे असाल किंवा अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या मैत्र चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. नवनव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्ससाठी ते आवश्यक आहे. मग भेटूया नव्या वर्षात नव्या वर्षाची वैशिष्ट्ये सांगणाऱ्या व्हिडिओसह. नववर्षाच्या आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपले सगळे संकल्प सिद्धीला जावो, ते पूर्ण करण्याचं बळ तुम्हाला लाभो या सदिच्छेसह निरोप घेते. नमस्कार.